गोवा येथून छुप्या मार्गाने महाराष्ट्रात विक्रीसाठी आणलेला 30 लाख रुपयांचा विदेशी दारूचा साठा ठाणे गुन्हे शाखा घटक क्रमांक 1च्या पथकाने जप्त केला आहे. या कारवाईत चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. गुप्त माहितीच्या आधारे डोंबिवली पूर्व येथील सुदामवाडी परिसरात पोलिसांनी सापळा रचून महिंद्रा बोलेरो पिकअप या वाहनाला अडवलं. तपासणी दरम्यान वाहनामध्ये विविध ब्रँडच्या विदेशी मद्याच्या बाटल्या आढळल्या. चालक श्रीकांत तोकडे याच्याकडे कोणतेही वैध कागदपत्र नसल्याने पुढील चौकशी अंती पांडुरंग निवास चाळीत एका घरातनं मोठ्या प्रमाणावर मद्यसाठा, बनावट लेबल्स, हीटगन्स आणि प्रिंटर मशीन आढळून आले. या कारवाईत 18,290 मद्याच्या बाटल्या, 3 heat gun, mini printer machine, बनावट लेबल आणि वाहन असा 30 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
त्या अनुषंगानेच तपास सुरू आहे. मुख्य पुरवठादार जो गोव्यावरून माल इकडे सप्लाय करत होता महाराष्ट्रामध्ये, त्याचबरोबर हे लेबलिंग आणि रिपॅकिंग करून महाराष्ट्रातल्या कोणकोणत्या वाईन शॉपमध्ये किंवा कोणकोणत्या बिअर बारमध्ये याची विक्री करत होते, त्या अनुषंगाने देखील आमचे घटक एकची टीम तपास करत आहे. आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे.